श्री Swami Samarth. थांब, हो तूच, हा व्हिडिओ स्किप करू नकोस. आज रविवार आहे आणि हा रविवार तुझ्या आयुष्याचा वळण ठरू शकतो. तू नवीन आठवड्यात पाऊल टाकणार आहेस, पण प्रश्न आहे, तू जुने विचार घेऊन पुढे जाणार आहेस का, की नवीन शक्तीने? का म्हणतोय ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नको? कारण रविवार हा फक्त सुट्टीचा दिवस नाही, तो ऊर्जा बदलण्याचा दिवस आहे. तो विचार रिसेट करण्याचा दिवस आहे. तो आत्मविश्वास पुन्हा जागवण्याचा दिवस आहे. आणि जर तू हा दिवस दुर्लक्षित केलास तर पुढील आठवडा तसाच जाईल. तसाच ताण, तसाच संघर्ष, तसाच नकारात्मक विचार. पण जर आज तू थांबलास, ऐकलास आणि स्वीकारलास तर तुझं आयुष्य वेगळ्या दिशेने जाऊ शकतं. स्वामी समर्थांचा थेट संदेश. Swami Samarth म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य तू किती वेळा ऐकलं आहेस, पण तू मनापासून कधी स्वीकारलं आहेस? तू अजूनही घाबरतोस, तू अजूनही शंका घेतोस, तू अजूनही स्वतःला कमी समजतोस. मग हा संदेश पूर्ण कसा होईल? तुझ्या मनातलं ओझं, तू किती गोष्टी मनात साठवल्या आहेत. अपयश, लोकांचे शब्द, तुलना, आर्थिक ताण, नात्यामधील तुटलेली आशा. तू बाहेरून मजबूत दिसतोस, पण आतून तुटतोयस. आज रविवार आहे, आज ते ओझं खाली ठेव. रविवार आणि आत्मप्रकाश. रविवार हा सूर्यदेव यांचा दिवस मानला जातो. सूर्य रोज उगवतो, कोणी टाळ्या वाजवल्या म्हणून नाही, कोणी त्याला ओळख दिली म्हणून नाही. तो उगवतो कारण तो सूर्य आहे. तू कोण आहेस? तू परिस्थितीवर अवलंबून असलेला व्यक्ती आहेस की स्वतःच्या प्रकाशाने जगणारा आहेस? विचारांचे विज्ञान तुला माहीत आहे का? रविवारी रात्री तुझं अवचेतन मन सर्वाधिक सक्रिय असतं. जे शब्द तू ऐकतोस, जे विचार तू करतोस, ते थेट मनात कोरले जातात. जर तू रविवारी भीतीत झोपलास तर सोमवार भीतीने सुरू होईल. जर तू रविवारी विश्वासाने झोपलास तर सोमवार विश्वासाने सुरू होईल. आत्ता माझ्यासोबत एक संकल्प कर.
डोळे मीट, खोल श्वास घे. मनात म्हण, मी एकटा नाही, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. पुन्हा म्हण, हळू, जाणून, विश्वासाने म्हण. तुझा खरा शत्रू कोण आहे माहीत आहे का? तुझा खरा शत्रू तुझं नशीब नाही, तुझी परिस्थिती नाही. तुझा खरा शत्रू आहे तुझा नकारात्मक विचार. तो आवाज जो सांगतो तू नाही करू शकत. आज रविवार आहे, आज त्या आवाजाला शांत कर. एक सत्यकथा सांगतो. एक भक्त होता. व्यवसायात तोटा झाला. घरात ताण निर्माण झाला. त्याच्या मनात सतत भीती निर्माण झाली. तो सतत म्हणायचा, माझं काही होत नाही. एका रविवारी त्याने स्वामी समर्थांचा संदेश ऐकला. त्या दिवशी त्याने फक्त एक गोष्ट बदलली. तो स्वतःबद्दल वाईट बोलणं थांबवलं. 6 महिन्यात परिस्थिती बदलली, कारण स्वामींनी चमत्कार केला नाही. त्याने स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. आज जर तू झोपण्यापूर्वी हा संदेश ऐकत असशील तर लक्षात ठेव, आजचा विचार उद्याचा परिणाम ठरवेल. आज तू भीती सोडली तर उद्या धैर्य मिळेल. आज तू राग सोडला तर उद्या शांतता मिळेल. स्वतःला कमी लेखणं थांबव. तू किती वेळा म्हणालास मी काही खास नाही. हीच तुझी सर्वात मोठी चूक आहे. स्वामी समर्थांचा भक्त खास असतो, कारण तो भीतीतून नाही तर तो विश्वासातून जगतो. रविवार हा दिवस तुझ्या मनातील नकारात्मकतेला संपवण्याचा आहे. आज संकल्प कर, हा संकल्प कर की मी स्वतःवर विश्वास ठेवीन, मी भीती सोडीन, मी स्वतःला कमी लेखणार नाही, मी प्रत्येक दिवशी सकारात्मक ऊर्जा निर्माण करीन, मी स्वामी समर्थांची कृपा स्वीकारीन. या गोष्टी आजपासून सुरू कर.
पण आजपासूनच बदल सुरू होईल, तू पाहशील. स्वामी समर्थांचा थेट संदेश आहे. भविष्याच्या भुकेला तू आजच्या विचारांनी पोसवतोस. जे तू विचारशील ते तुझ्या आयुष्याला आकार देते. हे लक्षात ठेव. तुझं भविष्य आज तयार होत आहे, आज रविवारी. तुझ्या मनात विचार येतात, मी नाही करू शकत, मी अपयशी आहे. आज त्या विचारांना थांबव. Swami Samarth म्हणतात, भीती ही भ्रम आहे, विश्वास ही खरी शक्ती आहे. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. सूर्य पुन्हा उगवतो, तुझं यशही पुन्हा उगवेल. अपयश आले, परिस्थिती कठीण आहे, तरीही उठ आणि पुढे जा. सूर्य जसा अंधार जाळतो तसाच विश्वास तुझ्या जीवनातील नकारात्मकतेला जाळतो. आज रविवार आहे. दिवसाची सुरुवात स्वामी समर्थांचं नाव घेऊन कर. सकाळी 5 मिनिट शांत बस. झोपण्यापूर्वी 3 गोष्टी कृतज्ञतेने मनात बोल. कोणत्याही व्यक्तीबद्दल वाईट बोलणार नाहीस. भीती आली तर 3दा म्हण, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. हे 7 दिवस कर, तुला स्वतःत बदल जाणवेल. आज झोपण्यापूर्वी एक प्रार्थना कर. हे स्वामी समर्था, माझी भीती काढून टाका, माझं मन मजबूत करा, माझ्या घरात शांतता द्या, माझ्या जीवनात मार्ग दाखवा. आणि म्हणा, मी सुरक्षित आहे, मी प्रकाशात आहे. भक्तांनो, हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, हा संदेश जीवन बदलण्यासाठी आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकला असाल आणि आता स्वतःवर विश्वास ठेवा. रविवारचा हा दिवस वाया जाऊन देऊ नका. आज रविवार आहे. आज तुम्ही स्वतःला आठवा. आज तुम्ही स्वतः बदलण्याची सुरुवात करा. Swami Samarth म्हणतात, धैर्य धरा, सर्व ठीक होईल. तुझ्या पाठीशी कृपा आहे, तुझ्या पाठीशी शक्ती आहे, तुझ्या पाठीशी मी आहे. उद्या नवीन आठवडा येईन, पण तू जुना राहणार नाहीस.
मनात म्हणा श्री Swami Samarth. हे म्हणताना मनात विश्वास हवा. उद्या तुमचं जीवन नवे उजेड घेऊन उगवेल. श्री Swami Samarth. भक्त हो, तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर Swami sandesh या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये लिहा श्री Swami Samarth. श्री Swami Samarth.